नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत करतो. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावात थोडी सुधारणा आहे. एक शंभर रुपयाने बाजारभावात सुधारणा पाहायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचावन्न रुपये तर कमीत कमी चार हजार शंभर रुपये. नागपूरमध्ये कमीत कमी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त जे चार हजार पाचशे रुपये बाजारभाव नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर राहतामध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्केचाळीस तर कमीत कमी चार हजार पाचशे सोळा रुपये मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे तर कमीत कमी चार हजार दोनशे रुपये मार्केट कारंजामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर राहुरी अंबारीमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे शहात्तर तर कमीत कमी सुद्धा इतकाच बाजारभाव राहुरी अंबारीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर ज्या बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढीसाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद.